प्रत्येक कॉस्मॅटिकमध्ये व्हिटॅमिन ई प्रामुख्याने वापरलं जातं. आरोग्यापासून ते सौंदर्यापर्यंत व्हिटॅमिन ईचे बरेच फायदे आहेत. व्हिटॅमिन ई आपल्याला कशा पद्धतीने वापरायला हवं, व्हिटॅमिन ईचे आरोग्यदायी फायदे कोणते आहेत, व्हिटॅमिन ई कोणी वापरू नये आणि व्हिटॅमिन ईचा सोर्स असणारे पदार्थ कोणते आहेत, हे सगळं आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. व्हिटॅमिन ईचे एकूण आठ प्रकार आहेत. त्यापैकी चार प्रकार हे टोकोफेरॉलचे आहेत आणि चार प्रकार हे टोकोट्रायोनॉलचे आहेत. टोकोफेरॉलचे चार प्रकार जे आहेत ते म्हणजे अल्फा, बीटा, गॅमा आणि डेल्टा टोकोफेरॉल आणि उरलेले जे चार टोकोट्रायनॉलचे प्रकार आहेत ते म्हणजे अल्फा, बीटा, गॅमा आणि डेल्टा टोकोट्रायनॉल. तर एकूण आठ प्रकारचे व्हिटॅमिन ई आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतं. त्यापैकी अल्फा टोकोफेरॉल आणि अल्फा टोकोट्रायनॉल हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय बेनिफिट देतं किंवा आपल्या सौंदर्यासाठी अतिशय त्याचे फायदे होतात. चला तर बघूयात व्हिटॅमिन ईचे फायदे कोणते होतात. एक तर आपल्या स्किनसाठी, त्वचेसाठी, आपलं सौंदर्य खुलवण्यासाठी होणारा फायदा. जसं आपलं वय वाढतं तसं आपल्या शरीरातील एजिंग प्रोसेस सुरू होते. एजिंगमुळे काय होतं, वय जसं वाढतं तसं आपलं कोलॅजन कमी होतं आणि कोलॅजन कमी झालं की आपली स्किन लूज पडायला लागते, स्किनवर ड्रायनेस येतो, चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागतात, आपल्या डोळ्यांभोवती डार्क सर्कल्स यायला लागतात, हायपर पिगमेंटेशन वाढतं, काळे डाग येतात चेहऱ्यावरती आणि आपण म्हातारे दिसायला लागतो. तर ह्या कोलॅजनला बूस्ट करण्यासाठी, कोलॅजनची निर्मिती वाढवण्यासाठी व्हिटॅमिन ई अतिशय मदत करतं आणि त्यामुळे आपण व्हिटॅमिन ईमुळे तरुण दिसतो किंवा आपली स्किन चांगली टाईट राहते आणि आपल्या चेहऱ्यावर तेज पण येतं. दुसरं म्हणजे की हिलिंगसाठी, म्हणजे आपल्याला एखादी जखम झालेली असेल किंवा आपल्याला स्ट्रेच मार्क आपल्या शरीरावर कुठेही असतील त्याला कमी करण्यासाठी किंवा त्याला घालवण्यासाठी व्हिटॅमिन ईचा अतिशय फायदा होतो. तसेच आपल्या शरीरातील जखमा भरून काढण्यासाठी, वुंड हिलिंग प्रोसेस फास्ट होण्यासाठी नक्कीच व्हिटॅमिन ईचा फायदा होतो. अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असल्यामुळे सूज लवकर कमी होते. दुसरं म्हणजे याच्यामध्ये मॉइश्चरायझिंग इफेक्ट चांगला असल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर किंवा स्किनवर आलेला कोरडेपणा, ड्रायनेस कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. आपली स्किन तुकतुकीत किंवा मऊ, सॉफ्ट होण्यासाठी याचा फायदा होतो, कारण हे आपल्या स्किनमधलं हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी खूप फायदा करतो. आपली स्किन लूज जर पडलेली असेल, कोलॅजन बूस्ट झाल्यामुळे स्किन टाईट होते आणि आपल्या चेहऱ्यावर ज्या सुरकुत्या आलेल्या असतात त्या कमी करण्यासाठी नक्कीच फायदा होतो. बऱ्याच अंडर आय क्रीममध्ये, म्हणजे ज्या आपल्या डोळ्यांभोवती डार्क सर्कल्स येतात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई वापरलं जातं आणि त्यामुळे तुमची काळी वर्तुळं जी आलेली असतात ती कमी होण्यासाठी नक्कीच याचा फायदा होतो.
तसेच अल्ट्राव्हायोलेट रेजमुळे जे आपल्याला टॅनिंग होतं किंवा सनबर्न होतं त्या डॅमेजला कमी करण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन ईचा नक्कीच फायदा होतो. दुसरं म्हणजे एअर पोल्युशनमुळे तुमच्या चेहऱ्यावर जी पुरळं येतात किंवा तुमची स्किन जी डॅमेज होते ते कमी करण्यासाठी व्हिटॅमिन ईचा फायदा होतो. दुसरा फायदा म्हणजे आपल्या केसांसाठी, आपली हेअर ग्रोथ होण्यासाठी ज्या लोकांना केस गळतीचा किंवा हेअर फॉलचा त्रास असेल त्यांना नक्कीच फायदा होतो. आपल्या केसांमध्ये जास्त प्रमाणात जर कोरडेपणा आला असेल, ड्रायनेस आला असेल, कोंड्याचं प्रमाण वाढलं असेल, डॅन्ड्रफ जास्त प्रमाणात झाला असेल ते कमी करण्यासाठी व्हिटॅमिन ईचा नक्कीच फायदा होतो. तिसरा फायदा होतो तो आपल्या हृदयासाठी, आपल्या हृदयाचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी याचा फायदा होतो. एक तर तुमचं ब्लड प्रेशर कंट्रोल राहण्यासाठी फायदा होतो. दुसरं म्हणजे व्हिटॅमिन ई बरोबर जर तुम्ही omega three fatty acid combination फॉर्ममध्ये दिलं तर तुमच्या रक्तामध्ये असणारं जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे, खराब चरबी आहे ते कमी करण्यासाठी मदत होते आणि तुम्हाला रक्तामध्ये होणाऱ्या गुठळ्या होण्यापासून धोका कमी होतो. म्हणजे तुमचं हृदयाचं आरोग्य निरोगी राहतं, तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचा धोका कमी होतो. चौथा फायदा होतो तो म्हणजे आपल्या शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी. ज्यावेळेस आपल्या शरीरात ऑक्सिडेशन होत असतं त्यावेळेस पेशींना ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन योग्य प्रमाणात मिळत नाही आणि त्यामुळे काय होतं, पेशींची डेथ होते, पेशी मारल्या जातात, शरीराची झीज होते, आपले ऑर्गन्स व्यवस्थितरित्या काम करत नाहीत, ऑर्गन्स थकून जातात. तर ही ऑक्सिडेशनची जी प्रोसिजर आहे त्याला कमी करण्यासाठी व्हिटॅमिन ईचा अतिशय फायदा होतो. म्हणजे थोडक्यात आपली जी एजिंग प्रोसेस आहे त्याला कमी करण्यासाठी, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी या व्हिटॅमिन ईचा अतिशय फायदा होतो. पाचवा फायदा म्हणजे ज्या लोकांना नॉन अल्कोहोलिक लिव्हर डिसीज असतो, जे दारूचं व्यसन करत नाही तरी त्यांचं लिव्हर खराब झालेलं असतं किंवा लिव्हर डॅमेज झालेलं असतं किंवा ज्या लोकांना फॅटी लिव्हरचा त्रास असतो अशा लोकांना सुद्धा या व्हिटॅमिन ईचा नक्कीच फायदा होतो. जे लिव्हरमध्ये जे एन्झाईम्स असतात जसं की H G O T, H G P T यांचं प्रमाण संतुलित राखण्यासाठी या व्हिटॅमिन ईचा नक्कीच फायदा होतो. सहावा फायदा, ज्या मुलींना किंवा महिलेला मासिक पाळीमध्ये अतिशय प्रमाणात पेन होत असेल, पेनफुल मेन्सेस असतील, डिस्मेनोरियाचा त्रास असेल अशा मुलींना किंवा महिलांना हा त्रास कमी करण्यासाठी नक्कीच व्हिटॅमिन ईचा फायदा होतो. दोन हजार अठरामध्ये जो पेपर पब्लिश केला गेला होता ज्याच्यामध्ये डिस्मेनोरिया असणाऱ्या मुलींना व्हिटॅमिन ईचं सप्लिमेंट दिलं गेलं होतं, अशा मुलींचा त्रास अतिशय प्रमाणात कमी झालेला बघायला मिळाला. दुसरं म्हणजे व्हिटॅमिन ईमुळे तुमचे मूड स्विंगसुद्धा कमी होण्यास मदत होते. सातवा फायदा म्हणजे ज्या लोकांना इन्फर्टिलिटीचा त्रास आहे, जे प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करत आहेत अशा लोकांना नक्कीच फायदा होतो. तुमचं स्त्री बीज किंवा शुक्राणू यांची क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी, त्यांना हेल्दी ठेवण्यासाठी व्हिटॅमिन ई अतिशय फायदा करतं.
आणखी एक दोन हजार एकवीसमध्ये जो रिसर्च केला गेला, ज्या स्त्रियांना एंडोमेट्रोसिसचा त्रास आहे अशा स्त्रियांना व्हिटॅमिन ईचं सप्लिमेंट दिलं गेलं आणि या स्टडीमध्ये असं बघायला मिळालं की ज्यांना व्हिटॅमिन ईचं सप्लिमेंट दिलं गेलं त्या महिलांचा एंडोमेट्रोसिसचा त्रास अतिशय प्रमाणात कमी झाला. म्हणजे एंडोमेट्रोसिसमुळे जर तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये अडथळा निर्माण होत असेल तर तुम्ही व्हिटॅमिन ईचं सप्लिमेंट घेतलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फायदा नंबर आठ, ज्या लोकांना अल्झायमर किंवा डिमेन्शियासारखा आजार आहे अशा लोकांसाठी व्हिटॅमिन ईचं सप्लिमेंट अतिशय फायदेशीर ठरतं. आपलं कॉग्नेटिव्ह फंक्शन इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी नक्कीच व्हिटॅमिन ईचा फायदा होतो. टोकोट्रायनॉल जे आहे ते न्यूरोप्रोटेक्टिव्ह म्हणून काम करतं. आपल्या नर्वचं डिजनरेशन कमी करण्यासाठी फायदा होतो. आपल्या नर्व्सला हेल्दी ठेवण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी हे टोकोट्रायनॉल अतिशय फायदेशीर ठरतं. फायदा नंबर नऊ, आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी फायदा होतो. व्हिटॅमिन ई बरोबर जर तुम्ही व्हिटॅमिन सी कॉम्बिनेशनमध्ये घेतलं तर आपली रोगप्रतिकारशक्ती लवकर बूस्ट होते. इन्फेक्शनपासून होणारा त्रास नक्कीच कमी होतो. फायदा नंबर दहा, कॅन्सरपासून होणारा धोका कमी होतो. अँटी कॅन्सर म्हणून हे व्हिटॅमिन ई काम करतं. शरीरातील जे घातक असे फ्री रॅडिकल्स आहेत त्यांना कमी करण्यासाठी, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी, आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी व्हिटॅमिन ईचा नक्कीच फायदा होतो. अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असल्यामुळे तुमच्या शरीरातील सूज कमी होते आणि तुम्हाला कॅन्सरमुळे होणारा त्राससुद्धा कमी होतो. हे दहा फायदे आपण व्हिटॅमिन ईचे बघितले. आता आपण पुढच्या भागात बघू व्हिटॅमिन ई आपण कशा पद्धतीने घ्यावं, त्याचं सेवन कशा पद्धतीने करावं. नक्कीच तो व्हिडिओ बघा.